नो, आता पुन्हा तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिल्यानंतर 1500 रुपये नाही, 2100 रुपये बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आपल्या बहिणींकरता योजना आणली. कुठली योजना? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकायची योजना. योजना आणली तेव्हा माहितीये, हे काँग्रेसवाले, उबाठावाले, शरद पवारांचे लोक आमच्यावर व्यंग कसायचे, अरे योजना येतच नाही, तर होतच नाही, तर जमणारच नाही, पैसा जाणारच नाही, काही होणारच नाही. त्या सगळ्यांच्या नाकावर टिच्चून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे 1500 रुपये हे जमा करून टाकले. पण माझ्या बहिणींना मला सांगायचं आहे, बहिणींनो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, मार्केटमध्ये काही तुमचे सावत्र भाऊ देखील फिरताय. हे सावत्र भाऊ, हे काँग्रेसवाले सावत्र भाऊ हायकोर्टामध्ये गेले, लाडकी बहीण योजना बंद करून टाका, लेक लाडकी योजना बंद करून टाका, एसटीची प्रवासाची योजना बंद करून टाका, मुलींच्या शिक्षणाची योजना बंद करून टाका. आणि काय लिहिलं माहितीये? या योजना म्हणजे पैशाचा चुराडा. आणि कोण गेलं? काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख हे महाविकास आघाडीच्या वतीनं त्या ठिकाणी हायकोर्टमध्ये गेले. पण काळजी करू नका, तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते. आम्ही हायकोर्टाला परिस्थिती सांगितली आणि माननीय हायकोर्टाने सांगितलं ही योजना सुरूच राहील, ही योजना बंद होणार नाही. आणि मला असं समजलं, इथे एक उमेदवार आहे, तो उमेदवार सांगतो योजना मीच आणली. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फक्त ती गोष्ट लिटरली घेऊ नका, मी कोणाला कुत्रा बित्रा म्हणत नाहीये, गोष्ट सांगतो, नाही तर उगीच तुम्ही, कारण मला ते वाईट शब्द वापरत असतील माझ्या तुषारबद्दल, मी कधीच असं करणार नाही. पण तुम्हाला सांगतो, एक बैलगाडी होती, त्या बैलगाडीवर पाटील साहेब बैलगाडी घेऊन नेहमी जायचे आणि पाटलांचा कुत्रा जो आहे तो बैलगाडीच्या खाली चालत राहायचा. काही दिवसांनी पाटलाच्या कुत्र्याला वाटलं माझ्यामुळेच बैलगाडी चाललेली आहे. बा, पुन्हा सांगतो, मी कोणाला कुत्रा म्हणत नाही, कोणीही कुत्रा नाही, बिलकुल नाही. ते अतिशय सन्माननीय व्यक्ती आहेत. फक्त तुम्हाला समजावं, जेव्हा लोक बिना केलेल्या कामाचं क्रेडिट घेतात, मीच आणली, मीच आणली, अरे तुम्ही होता कोण?
अरे आम्ही आणली आहे. आणि योजना कशी आली माहिती आहे? आपले मामा आहेत ना मध्य प्रदेशचे शिवराज सिंग चौहानजी, शिवराज सिंग जी आमच्याकडे आले, आम्ही त्यांना विचारलं, माननीय मुख्यमंत्री त्यांच्याशी बोलले, शिवराज सिंगजींनी ही योजना कशी करायची आम्हाला सांगितलं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतला. मी असेल, अजितदादा, आम्ही तिघांनी मिळून निर्णय घेतला आणि ही योजना या ठिकाणी अंमलात आली. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या बाजूने उभं असलेला आपला महायुती आहे. लाडक्या बहिणींचे 1500चे 2100 करण्याकरता हात वर कोण करणार आहे? डॉक्टर तुषार राठोड करणार आहे, दुसरं कोणी करणार नाही आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, अशा वावड्या येत असतात, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कोणीही कोणाचं नाव सांगत असेल, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, मी जबाबदारीने सांगतो, आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी केवळ आणि केवळ डॉक्टर तुषार राठोड यांच्याच पाठीशी आहेत, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याकरता आलो आहे.